अमळनेर विधानसभेसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातर्फे 5 जण इच्छुक आहेत. मात्र शरद पवारच जो उमेदवार देतील त्याच्या विजयासाठी पुरेपूर प्रयत्न करू, असे राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष माजी आमदार डॉक्टर BS Patil यांनी मंगळवारी सायंकाळी पत्रकार परिषदेत सांगितले. डॉक्टर BS Patil, Tilottama Patil, Sachin Patil, Prashant Nikam, Umesh Patil हे 5 जण इच्छुक आहेत. माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांना उमेदवारी मिळेल का यावर बोलताना त्यांनी सांगितले की ते नेमके कोणत्या गटाचे ते कळत नाही, मात्र ते आमच्यात आले तर त्यांचे स्वागतच आहे, असेही त्यांनी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितले. यावेळी डॉक्टर पाटील यांनी राज्याचे कॅबिनेट मंत्री अनिल पाटील यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. ते म्हणाले, मंत्र्यांनी काय घोषणा केल्या ही सर्व जुमलेबाजी आहे. प्रशासकीय मान्यता मिळाली म्हणजे निधी मिळाला असा अर्थ होत नाही. मंत्र्यांनी घोषणा केलेले कोणते काम पूर्ण केले असा सवाल करत त्यांनी नुकत्याच निधी जाहीर झालेल्या यादीत पाडळसरेचे नाव का नाही याचा शोध घेतला पाहिजे, असेही ते म्हणाले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष सचिन पाटील यांनी बोलताना सांगितले की बाजार समिती सभापती पदाबाबत मंत्री यांनी कार्यकर्त्यांसह मतदारांना फसवले आहे. त्यांच्या कार्यकाळात एकही आमसभा घेतली नाही. शहर आणि तालुक्यात अवैध व्यवसाय ऊत आल्याचे पाटील यांनी यावेळी सांगितले आहे. शहराध्यक्ष श्याम पाटील यांनी बोलताना सांगितले की शेतकऱ्यांसाठी आंदोलन करणाऱ्यांना मंत्री चुटे बुटे म्हणतात. ते चुटे बुटे मतदार यावेळी त्यांना निवडून देणार नाहीत. यावेळी तिलोत्तमा पाटील यांनी अमळनेर विधानसभेची जागा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसला मिळण्यासाठीच आमची मागणी आहे, मात्र आघाडीचा धर्म पाळला जाईल, असेही त्या म्हणाल्या. पत्रकार परिषदेस जिल्हा सरचिटणीस डॉक्टर किरण पाटील हजर होते. अमळनेर मतदारसंघात गेल्या 4.5 वर्षात जे भरघोस विकास झाला तो फक्त स्थानिक आमदार तथा मंत्री अनिलदादा पाटील यांच्यामुळे झाला असून पै न पै त्यांच्याच प्रयत्नांनी आली आहे. या मतदारसंघाच्या विकासासाठी स्थानिक आमदार तथा मंत्री आणि खासदार सक्षम असून परक्यांची आम्हाला मुळीच आवश्यकता नाही, असा दावा राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष भागवत पाटील यांनी केला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनात ग्रामीण रस्त्यांच्या 25 कोटींच्या कामांना मंत्री अनिलदादांच्या प्रयत्नाने मंजुरी मिळाली असताना एका माजी आमदारांनी फक्त एक पत्र प्रकाश झोतात आणून श्रेय लाटण्याचा आणि लोकांना वेडे बनविण्याचा प्रयत्न केला आहे. खरी परिस्थिती पाहता अधिवेशनात विद्यमान आमदारांना निधी मिळवणे कठीण असते. माजींचा तर तेथे प्रश्नच राहत नाही. बजेटमध्ये इतरांना निधी घ्यायचाच झाला तर तो खासदारांना मिळू शकतो, मात्र इतर कोणत्याही घटकास निधी मिळण्याचा कुठेही संबंध येत नाही. आणि मतदारसंघाचे सुदैव की अनिलदादा मंत्रिपदी असल्यानेच मोठा निधी आणणे शक्य होत आहे.
यामुळे कोणी कितीही मूर्ख बनवले तरी येथील जनता आता तरी मूर्ख बनणार नाही. आणि राहिला प्रश्न अनिलदादांच्या पत्राचा आणि पाठपुराव्याचा, तर याची संपूर्ण फाईल आणि रेकॉर्ड कार्यालयात उपलब्ध असून केवळ एका पत्राचा हा खेळ मुळीच नाही. आता तरी या लोकांनी जनतेला मूर्ख बनवणे थांबवावे असे आवाहन तालुकाध्यक्ष भागवत पाटील यांनी केले आहे. टोकरे कोळी समाजाचे प्रमाणपत्र देणे पुन्हा बंद झाल्याने चोपडा तालुक्याचे कोळी समाजाचे नेते जगन्नाथ बाविस्कर यांनी अमळनेर तहसील कार्यालयाबाहेर बिराड मोर्चा काढून 2 दिवसांपासून ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी 16 जुलै रोजी सायंकाळी उपोषणस्थळी भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी बाविस्कर यांनी टोकरे कोळी समाजाच्या लोकांकडून फी घेतली जाते, टोकन दिले जाते, मात्र प्रमाणपत्रासाठी थांबवले जाते, काहीच निर्णय होत नाही असे सांगितले. उपविभागीय अधिकारी खेडकर जळगाव येथे बैठकीस गेले असल्याने मंत्री अनिल पाटील यांनी त्यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला. जर लोकांकडे टोकरे कोळी समाजाचे पुरावे असतील तर त्यांना ताबडतोब दाखले द्या, 2 दिवसात पुरावे तपासा, दाखले देणे का थांबण्यात आले ते देणे सुरू करा अशा सूचना दिल्यात. यावेळी LT Patil, शहराध्यक्ष मुक्तार खाटीक, पिंटू सोनार, देविदास देसले, राहुल गोत्राळ हे हजर होते. रेल्वे विभागामार्फत नव्याने सुरू करण्यात आलेली गाडी क्रमांक 09049/50 अर्थात दादर ते नंदुरबार एक्सप्रेस आता भुसावळपासून धावणार आहे. ही गाडी भुसावळपासून सुरू करावी यासाठी खासदार स्मिता वाघ यांनी रेल्वे प्रशासनाकडे लेखी मागणी केली होती. ही रेल्वे गाडी आधी नंदुरबारपर्यंत असल्यामुळे अमळनेर, धरणगाव, जळगावच्या प्रवाशांची मोठी गैरसोय होणार होती. ही गाडी भुसावळपर्यंत करण्यात यावी अशी मागणी जळगाव, धरणगाव, अमळनेर येथील रेल्वे प्रवासी संघटना, स्थानिक सल्लागार समिती यांनी खासदार स्मिता वाघ यांच्याकडे केली होती. या मागणीच्या अनुषंगाने खासदार स्मिता वाघ यांनी रेल्वे प्रशासनाकडे पाठपुरावा केला होता. दरम्यान ही रेल्वे गाडी उपलब्ध होणार असल्यामुळे प्रवाशांची मोठी सोय होणार आहे.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या अमळनेर तालुका अध्यक्षपदी समाधान एकनाथ मैराळे यांची तर खानदेश विभागीय उपाध्यक्षपदी प्राध्यापक डॉक्टर विजय गाडे यांची निवड करण्यात आली. मराठी पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य संघटक संजय भोकरे, राज्य महासचिव डॉक्टर विश्वासराव आरोटे, राज्य कार्याध्यक्ष प्रवीण सपकाळे, खानदेश विभागीय अध्यक्ष किशोर रायसाकडा यांच्या मान्यतेने ही निवड करण्यात आली. दरम्यान निवड झाल्यानंतर तालुकाध्यक्ष मैराळे यांनी तालुका कार्यकारिणी जाहीर केली असून सचिवपदी सुरेश कांबळे, कार्याध्यक्षपदी दिनेश पालवे, उपाध्यक्षपदी प्रवीण बैसाने, नूरखान पठाण, खजिनदार हितेंद्र बडगुजर, संघटक आत्माराम अहिरे, प्रसिद्धी प्रमुख योगेश पाने, कार्यकारिणी सदस्य काशीनाथ चौधरी, सत्तार खान, यदुवीर पाटील, सोपान भवरे यांची निवड करण्यात आली आहे. नूतन कार्यकारिणीवर विविध स्तरातून अभिनंदन करण्यात आले. आषाढी एकादशी निमित्ताने खाशी मंडळ संचलित रवींद्र साहेबराव पाटील प्राथमिक विद्या मंदिर शाळेच्या चिमुकल्यांची शाळा ते सखाराम महाराजवाडी संस्थान अशी पायी दिंडी काढण्यात आली होती. दिंडीतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी, विविध संतांची वेशभूषा घालून सहभागी झाले होते. मुख्याध्यापिका स्वप्ना शिसोदे, अनंतकुमार सूर्यवंशी, प्रशांत पवार यांच्यासह शिक्षक सहभागी झाले. खानदेश शिक्षण मंडळ संचलित GS high school येथे शिक्षक पालक संघाची सभा नुकतीच संपन्न झाली. यावेळी नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यात उपाध्यक्षपदी सुखदेव माळी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक BS Patil हे होते. प्रताप महाविद्यालयातील विद्यार्थ्याची घेतलेले परीक्षा शुल्क विद्यार्थ्यांना तात्काळ परत करावे यासाठी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने प्रतापच्या प्राचार्यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष राहुल बिराडे, दानिश पठाण, समीर शेख, यश हापसे, सिद्धार्थ वाघ, चिन्मय पाटील यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते. अमळनेर तालुक्यात दुष्काळ सदृश परिस्थिती शासनाने जाहीर केली असून दुष्काळ जाहीर केलेल्या तालुक्यातील विद्यार्थ्यांना फी माफ करण्यात आली आहे.